नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. प्राईम टाइम मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्राईम टाइमच्या सुरुवातीला आज बातमी आहे महाराष्ट्रामध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Rahul Gandhi यांनी केलेल्या आरोपांची. Rahul Gandhi यांनी महाराष्ट्रात 2024 साली झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये मॅच फिक्सिंग झाल्याचा गंभीर आरोप केलाय. अर्थात Rahul Gandhi यांनी हा आरोप पहिल्यांदा केलेला नाहीये. या अगोदर सुद्धा फेब्रुवारी महिन्यामध्ये Rahul Gandhi यांनी लोकसभेमध्ये जे भाषण केलं होतं त्या भाषणामध्ये महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांमध्ये बरीच फेरफार झाल्याचा दावा केला होता. यानंतर पुन्हा एकदा Rahul Gandhi यांनी आज इंडियन एक्सप्रेस या वृत्तपत्रामध्ये एक लेख लिहिलाय आणि महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांवर आक्षेप नोंदवलाय. महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांमध्ये काही ठिकाणी बनावट मतदारांची नोंदणी झाल्याचा त्यांचा आक्षेप आहे. मतदानाची वाढलेल्या टक्केवारीवर त्यांचा आक्षेप आहे आणि याशिवाय ज्या ज्या ठिकाणी मतदानाची टक्केवारी वाढली त्या त्या ठिकाणी भाजपला किंवा महायुतीलाच फायदा झाला असाही आक्षेप Rahul Gandhi यांनी नोंदवलाय. Rahul Gandhi यांनी 5 टप्प्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकांमध्ये मॅच फिक्सिंग झाल्याचा दावा केलाय आणि आपल्या लेखामध्ये त्यांनी निवडणूक आयोगानं दिलेल्या आकडेवारीचा हवाला देत हे आरोप केलेत. आता Rahul Gandhi यांनी नेमकं काय काय म्हटलंय या लेखामध्ये सविस्तरपणे जाणून घेऊयात. Rahul गांधींच्या मते 5 टप्प्यांमध्ये हे फिक्सिंग झालंय आणि त्यांनी 5 टप्प्यांची सविस्तर माहिती दिली. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतला पहिला टप्पा होता मॅच फिक्सिंगचा Rahul Gandhi यांच्या मते, तो म्हणजे निवडणूक आयुक्त निवडीचं पॅनलच बदललं. त्यांचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्र विधानसभा निवडणूक सुरू होण्याच्या अगोदरच या मॅच फिक्सिंगची सुरुवात झाली होती आणि या सुरुवातीचा पहिला टप्पा होता केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त. 2023 सालापर्यंत मुख्य निवडणूक आयुक्त निवडण्याची जी जबाबदारी होती ती एका समितीकडे होती. त्या समितीमध्ये 3 मेंबर होते, ज्यापैकी एक होते देशाचे पंतप्रधान, दुसरे होते देशातील लोकसभेचे विरोधी पक्षनेते आणि तिसरे होते देशाचे मुख्य न्यायाधीश म्हणजे सरन्यायाधीश. कोणत्याही एका राजकीय पक्षाला मुख्य निवडणूक आयुक्तासारख्या पदावरची व्यक्ती निवडण्यासाठी सर्वाधिकार मिळू नयेत यासाठीची ही व्यवस्था होती, म्हणून सरन्यायाधीशांचा या रचनेमध्ये महत्त्वाचा सहभाग होता. पण 2023च्या डिसेंबर महिन्यामध्ये काय झालं? 2023च्या डिसेंबर महिन्यामध्ये केंद्र सरकारनं एक खूप महत्त्वाचा बदल केला. नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं निवडणूक आयुक्त निवडीची जी समिती होती ती नेमण्याबद्दलचा जो कायदा होता त्यामध्ये बदल केला. आणि हा बदल काय होता? हा बदल हा होता की मुख्य निवडणूक आयुक्तांची निवड करण्याच्या समितीमधून सरन्यायाधीशांना बाजूला केलं गेलं आणि त्यांच्या जागी केंद्रामधल्या एका केंद्रीय मंत्र्याची नियुक्ती केली गेली. याचा परिणाम काय झाला? याचा परिणाम असा झाला की केंद्रीय मंत्री आणि पंतप्रधान हे झाले सत्ताधारी पक्षाचे आणि मग एक विरोधी पक्षनेता, म्हणजे 3 सदस्यांच्या समितीमध्ये 2 जण सत्ताधारी पक्षाचे आणि 1 जण विरोधी पक्षाचा. त्यामुळे विरोधी पक्षाच्या नेत्यांनी एखाद्या नावाचा विरोध जरी केला तरी त्या विरोधाला काहीही किंमत राहिली नाही ती. आणि मग याचा अर्थ Rahul Gandhi यांच्या मते असा आहे की याचा अर्थ मॅचमध्ये जे सगळ्यात टॉपचे खेळाडू म्हणून खेळतील किंवा जो संघ सगळ्यात टॉपचा संघ म्हणून खेळेल त्याच संघानं अंपायर निवडायचा. Rahul Gandhi यांचं म्हणणं असं आहे की हा पहिला टप्पा झाला, म्हणजे केंद्रीय निवडणूक आयुक्त हे आपणच निवडलेले असतील याची व्यवस्था केंद्र सरकारनं केली. आणि मग टप्पा आला दुसरा. या दुसऱ्या टप्प्यामध्ये बनावट नोंदणी करण्यात आली मतदारांची आणि मतदार यादीच फुगवण्यात आली. आता हे कसं झालं? हे झालं असं की विधानसभा 2019ची जी निवडणूक झाली होती महाराष्ट्रामध्ये, त्यावेळेस मतदारांच्या संख्या महाराष्ट्रामधली किती होती? 8.98 कोटी. त्यानंतर महाराष्ट्रातली झालेली निवडणूक होती लोकसभेची, 2024 साली झाली. त्या निवडणुकीमध्ये मतदारसंख्या होती 9.29 कोटी. म्हणजे 2019 ते 2024 या 5 वर्षांच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रात मतदार किती वाढले? 5 वर्षात मतदार वाढले 31 लाख इतके. आता पुढचं काय झालं? पुढे असं झालं की लोकसभा 2024 आणि विधानसभा 2024 या कालावधीमध्ये पुन्हा एकदा मतदार नोंदणी अभियान राबवण्यात आलं. लोकसभा 2024 मध्ये 9.29 कोटी मतदार होते, पण विधानसभेमध्ये मात्र मतदारांची संख्या पोहोचली 9.70 कोटींवर. याचा अर्थ काय झाला? याचा अर्थ असा होतो की 5 महिन्यांमध्ये लोकसभा ते विधानसभेच्या कालावधीत महाराष्ट्रामध्ये तब्बल 41 लाख मतदार वाढले. म्हणजे 31 लाख मतदार वाढायला लागली 5 वर्ष आणि 41 लाख मतदार वाढायला लागले 5 महिने. हा सगळा प्रश्नांकित करणारा प्रवास असल्याचं Rahul Gandhi यांचं म्हणणं आहे. यानंतर तिसरा टप्पा येतो. तिसऱ्या टप्प्यामध्ये Rahul Gandhi यांचं म्हणणं आहे की जेव्हा मॅच फिक्सिंग तिसऱ्या टप्प्यात पोहोचते तेव्हा आधी मतदारसंख्येमध्ये फुगवटा आणलेला आहे आणि मग तो जो फुगवटा आणलेला आहे तो मतदानामध्ये परावर्तित केलाय. कसा? विधानसभा निवडणुकी 2024 5 वाजेपर्यंत मतदान नोंदणी झाली होती 58.22% इतकी. 5 नंतर म्हणजे 5 वाजता जे मतदार आलेले असतात मतदान केंद्रांवर त्यांना आतमध्ये घेतलं जातं आणि मग पुढे त्यांचं मतदान पूर्ण करून घेतलं जातं आणि त्याच्यानंतर अंतिम मतदानाची यादी येते. ही अंतिम मतदानाची जी यादी आली होती ती होती 66.5% इतकी. याचा अर्थ 5 वाजेपर्यंत झालेलं मतदान आणि 5 वाजेच्या नंतर झालेलं मतदान यामधला फरक 7.83% होता. आणि जर हा फरक आपण आकड्यांमध्ये परावर्तित केला म्हणजे 7.83% इतके मतदान म्हणजे प्रत्यक्ष किती मतदार, तर 76 लाख मतदार. याचा अर्थ काय होतो की 5 वाजल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये 76 लाख मतदारांनी वेगवेगळ्या मतदान केंद्रावर मतदान केलं.
आता ह्याच्यावर प्रश्न कुठे उपस्थित होतो? टप्पा 3 मधला प्रश्न तेव्हा उपस्थित होतो जेव्हा आपण आधीच्या निवडणुकांची जर आकडेवारी पाहिली. आता विधानसभा निवडणूक 2024ची आकडेवारी तुम्ही आत्ता बघितलीत, पण 2009ची विधानसभा निवडणूक जेव्हा झाली तेव्हा 5 वाजेपर्यंत मतदान होतं 60%, अंतिम मतदान होतं 59.50%, फरक होता वजा 0.50%. आता 2014 मध्ये जेव्हा हे निवडणूक झाली होती, 2014च्या निवडणुकीमध्ये 5 वाजेपर्यंतचं मतदान किती होतं? 62%. अंतिम मतदान किती होतं? 63.8% आणि फरक किती होता? 1.8%. पहिला वजा होता, दुसरा 1% इतका होता. 2019ची निवडणूक आली, 5 वाजेपर्यंतचं मतदान होतं 60.46%, अंतिम मतदान होतं 61.10% आणि फरक होता 0.64%. म्हणजे जवळपास अर्धा टक्का ते 1-1.5 टक्क्याच्या दरम्यान हा फरक राहत होता. 2024ला मात्र प्रचंड फरक झाला. 2024 पर्यंत 5 वाजेपर्यंतचं मतदान, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, 58.22% होतं. अंतिम मतदान मात्र वाढलं, ते झालं 66.5% आणि फरक पोहोचला 7.83%. म्हणजे आधीच्या 3 निवडणुकांमध्ये जो फरक वजा 0.50 होता, 1.8 होता, 0.64 होता, तोच फरक 2024च्या निवडणुकीमध्ये वाढून तब्बल 7.83% इतका झाला. हा टक्क्यांमधला फरक आहे, त्यामुळे हा फरक प्रचंड आहे. आता आला Rahul Gandhi यांचा चौथा टप्पा. या चौथ्या टप्प्यामध्ये Rahul Gandhi काय सांगतात? त्यांचं असं म्हणणं आहे की जे मतदार, म्हणजे एकीकडे मतदार यादीमध्ये नवीन नावं आली ती खूप मोठ्या प्रमाणावर होती, त्यानंतर मतदान होताना खूप मोठ्या प्रमाणावर झालं, आता ही नवीन नावं आणि हे नवं मतदान ह्याचं झालं काय? तर हे चौथ्या टप्प्यामध्ये बोगस जे मतदान झालं ते भाजपला होईल याची काळजी भाजपने घेतली असा दावा किंवा असा आरोप Rahul Gandhi करतात. आणि या आरोपाच्या स्पष्टीकरणादाखल ते काय सांगतात? त्यांचं म्हणणं आहे की बोगस मतदानासाठी सगळी मतदार केंद्र निवडली गेली नव्हती, यासाठी काही ठराविक मतदान केंद्रांची निवड करण्यात आली होती. आता हे स्पष्ट करताना त्यांची आकडेवारी ही आहे की महाराष्ट्रामध्ये एकूण मतदान केंद्र किती आहेत? महाराष्ट्रामधली एकूण मतदान केंद्र ही 1 लाख आहेत, म्हणजे 1 लाख बूथ आहेत ज्यावर जाऊन आपण आपला मतदानाचा हक्क बजावतो. मतदारांची वाढ जिथे झाली, म्हणजे Rahul Gandhi यांचं म्हणणं आहे की ते जे काही मतदार वाढले अनेक मतदार याद्यांमध्ये, ते सगळ्या 1 लाख बूथवर वाढले नाही. त्यांच्या दाव्यानुसार ते फक्त 12,000 बूथ्सवर वाढले, म्हणजे महाराष्ट्रातले विशिष्ट 12,000 बूथ होते ज्याच्यावर हे मतदार वाढले. आणि 12,000 बूथ ज्या विधानसभा मतदारसंघांमध्ये आहेत ते मतदारसंघ किती आहेत? 85. सोपं वाक्य करून सांगते मी तुम्हाला, Rahul Gandhi यांच्या मते 85 विधानसभा मतदारसंघांमधल्या 12,000 बूथवर सगळ्यात जास्त मतदार वाढले.
आता हे जे 85 मतदारसंघ आहेत, विधानसभा मतदारसंघ, त्यांची जर लोकसभेमधली परिस्थिती पाहिली तर लोकसभेमध्ये या 85 विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपची बिकट परिस्थिती होती. त्यामुळे महायुतीला लोकसभेमध्ये या मतदारसंघांमध्ये चांगलं यश मिळालं नव्हतं. या 12,000 मतदान केंद्रांवर संध्याकाळी 5 नंतर जे मतदान झालं त्या मतदानाची सरासरी म्हणजे वाढलेलं जे तिथलं मतदान होतं ती सरासरी 600 होती. याचा अर्थ काय होतो की 12,000 महाराष्ट्रामधले इलेक्शन बूथ असे होते की ज्यामध्ये संध्याकाळी 5 नंतर जवळपास 600 किंवा त्यापेक्षा जास्त सुद्धा मतदारांनी मतदान केलं. आता प्रश्न असा आहे की 5 वाजल्यानंतर जर एखाद्या बूथवर 600 पेक्षा जास्त मतदान करत असतील तर प्रत्येकाला किमान 1 मिनिट तर लागेल आपली नोंदणी प्रक्रिया करून मत टाकायला. जर किमान 1 मिनिट लागला 600 मतदारांना तर किमान 10 तास लागतील ती सगळी प्रक्रिया पूर्ण व्हायला. आणि कुठल्याही मतदान केंद्रावर 10 तास लागले नाहीत असं Rahul Gandhi यांचं म्हणणं आहे. पण कोणत्याही मतदान केंद्रावर 5 नंतर 10 तास जर मतदान झालं नाही तर मग ही आकडेवारी आली कुठून? मग हे जे अधिकचं मतदान आहे म्हणजे 12,000 मतदान केंद्रांवर सरासरी 600 मतदार जे आले संध्याकाळी 5 नंतर मतदान करायला, ते अधिकचं मतदान झालं कसं याचं कुठलंही उत्तर नाही. या सगळ्या 85 जागांवर झालं काय? या 12,000 इलेक्शन बूथ जे आहेत त्या जागांवर झालं काय? त्या जागांवर 85च्या 85 जागांवर महायुतीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यापैकी एकाही जागेवर महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आला नाही असं Rahul Gandhi यांचं म्हणणं आहे. मग त्यांनी निवडणूक आयोगाकडे या संदर्भात विचारणा केली. निवडणूक आयोगाचं असं म्हणणं आहे की मतदारांची संख्या वाढणं मतदान यादीमध्ये हा बदल स्वागतार्ह आहे, म्हणजे जास्तीत जास्त लोक लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होत आहेत. पण मग काँग्रेसचा सवाल त्याच्यावर काय आहे? काँग्रेसचं म्हणणं आहे की मग जो काही बदल झाला जो स्वागतार्ह आहे असं निवडणूक आयोगाला वाटतं तो फक्त 12,000 मतदान केंद्रांवरच का झाला? बाकीच्या 88,000 मतदान केंद्रांवर निवडणूक आयोगाला अपयश का आलं? तर काँग्रेसनं हे सवाल उपस्थित केले चौथ्या टप्प्यामध्ये. आणि यानंतर येतो पाचवा टप्पा, ज्या टप्प्यामध्ये शेवटला म्हणजे हे वाढीव मतदान झालेलं आहे, मतदारांची संख्या वाढलेली आहे, वाढलेली मतदारांची संख्या भाजपकडे जाईल याची काळजी घेतलेली आहे असे आरोप Rahul Gandhi यांनी केले. आणि मग पाचव्या टप्प्यामध्ये ते असं म्हणतात की आम्ही तुम्हाला एका मतदारसंघाचं उदाहरण देतो. त्यासाठी त्यांनी निवडलेला मतदारसंघ आहे कामठी मतदारसंघ. त्यांचं असं म्हणणं आहे की 2024ची लोकसभेची निवडणूक जी की महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांच्या अगदी 5 महिने अगोदर झाली होती, त्या निवडणुकीमध्ये कामठी मतदारसंघामध्ये, या लोकसभेतल्या कामठी विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसला 1.36 लाख मतं मिळाली होती, भाजपला मिळाली होती 1.19 लाख मतं.
5 महिन्यांनंतर झालेल्या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला मिळाली 1.34 लाख मतं, म्हणजे काँग्रेसच्या 20,000 मतांचा जवळपास फरक पडला, काँग्रेसला कमी आली त्यांची मतं. पण भाजपची मतं मात्र प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढली आणि 1.75 लाख लोकसभेच्या तुलनेत ही मतं वाढली. भाजपच्या मतांमध्ये झालेली वाढ किती होती? ती होती 56,000 इतकी. म्हणजे काँग्रेसची मतं काही कमी झाली, भाजपची मतं वाढली. पण 5 महिन्यात वाढलेले मतदार किती होते? 5 महिन्यांमध्ये जी मतदार यादी बदलली गेली होती त्या मतदार यादीनुसार कामठी विधानसभा मतदारसंघामध्ये 35,000 मतदार वाढले होते. म्हणजे भाजपचं मतदान वाढलंय 56,000 आणि मतदार यादीमध्ये मतदान वाढलंय 35,000. म्हणजे काँग्रेसचा निष्कर्ष असा आहे की लोकसभेमध्ये जे मतदार मतदानाला आले नाहीत, म्हणजे मतदान न करणारे जे मतदार आहेत आणि जे मतदार वाढलेत, म्हणजे ते 35,000 मतदार मतदान यादीमध्ये वाढलेले आहेत, हे सगळेच्या सगळे फक्त भाजपला मतदान करतात. कारण तसं झालं तरच भाजपचा हा आकडा असू शकतो, अन्यथा भाजपला हा आकडा गाठता येणार नाही. आणि ह्या पाचव्या टप्प्यामध्ये Rahul Gandhi यांचा मेजर आरोप असा आहे की सगळ्या पुराव्यांचा माग मिटवला गेला तो पाचव्या टप्प्यात. कारण जर मतदारांची संख्या वाढली असेल, जर मतदान होताना मतदारांची संख्या वाढली असेल, जे वाढीव मतदान झालंय ते फक्त महायुतीच्याच उमेदवारांना झालं असेल, तर मग या सगळ्याचे पुरावे सापडले पाहिजेत, काँग्रेसला या संदर्भात आरोप करायला जागा सापडली पाहिजे. पण ते व्हायला नको यासाठी या सगळ्या पुराव्यांचा माग मिटवण्यात आल्याचा आरोप Rahul Gandhiंचा आहे. मग त्यासाठी केलं काय? तर विरोधी पक्षानं जेव्हा निवडणूक आयोगाला प्रश्न विचारले त्यावेळेस निवडणूक आयोगानं विरोधी पक्षाच्या एकाही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही असा Rahul Gandhiंचा आरोप आहे. दोनही निवडणुकांमधली मतदारांची फोटोसहित यादी द्या असं Rahul Gandhi यांचा पक्षाचं म्हणणं होतं की जर मतदार वाढलेले आहेत तर ते मतदार कोण आहेत हे आम्हाला पाहता आलं पाहिजे, फोटो सकट त्यांच्या ॲड्रेस सकट आम्हाला यादी द्या, आम्ही क्रॉस चेक करतो असं काँग्रेसचं म्हणणं होतं. पण निवडणूक आयोगानं ते केलं नाही. जर काँग्रेसचं असं म्हणणं आहे की 5 वाजल्यानंतरचं मतदान हे प्रश्नचिन्ह निर्माण करणारं मतदान आहे, तर त्यावेळेस जे व्हिडिओ फुटेज आहे, जे CCTV footage आहे त्याची माहिती आम्हाला द्या. त्यांनी निवडणूक आयोगाला सांगितलं होतं की निवडणूक केंद्रातील व्हिडिओ आणि CCTVचं फुटेज द्या. निवडणूक आयोगानं नकार दिला. मग काँग्रेस गेली हायकोर्टामध्ये, हायकोर्टाने आयोगाला सांगितलं की ते फुटेज तुम्ही द्या. तर त्यावर हायकोर्टानं निर्देश दिल्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाची आणि केंद्र सरकारची चर्चा झाली. मग निवडणूक आयोगाशी चर्चा झाल्यानंतर केंद्र सरकारनं हे फुटेज देण्यासाठी जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये थेटपणे बदल केल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय. त्यांचं म्हणणं असं आहे की निवडणूक केंद्रावरचं जे CCTV footage आहे ते देण्यासाठी मनाई करण्याची तरतूद काँग्रेसनं भाजपनं केंद्रातल्या सरकारनं कायद्यामध्ये केली, जेणेकरून काँग्रेसला हे फुटेज मिळू नये.
आता कायद्यामध्ये बदल करण्याचं जे टायमिंग आहे केंद्र सरकारचं, ते सरकारचा हेतू स्पष्ट करणारा आहे असा निष्कर्ष काँग्रेसनं काढलाय. आता याच्यामध्ये त्यांचा आणखी एक दावा आहे. त्यांचं म्हणणं आहे की जर आम्ही असं म्हणतोय की मतदारची यादी जी आहे त्या यादीमध्ये घोळ आहे, तर त्यांचं म्हणणं आहे की मतदान ओळखपत्राचे जे सारखे किंवा डुप्लिकेट नंबरच्या केसेस आहेत ते त्याचं द्योतक आहे, त्यामुळे आम्हाला ते तपासता आलं पाहिजे. काही विशिष्ट मतदारांची नावं यादीमधनं काढणं आणि मतदान केंद्र बदलणं हा मॅच फिक्सिंगचा भाग होता असं Rahul Gandhi यांचं म्हणणं आहे. जर आपल्याला लक्षात असेल तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं मुंबईमध्ये ही ओरड बऱ्याच प्रमाणात ऐकायला आली होती की अनेक मतदारांना आपली नावं आपण कायम ज्या मतदान केंद्रावर मतदान करत आलो तिथे सापडत नव्हती, काहींची नावच नव्हती, तर काहींची नावं वगळण्यात आली होती आणि काहींची मतदान केंद्र बदलण्यात आली होती. हा गोंधळ लोकसभेला बऱ्याच मोठ्या प्रमाणात झाला होता, पण विधानसभेला त्या गोंधळाची पुनरावृत्ती फारशी झाली नव्हती. आता हे सगळं पाहिल्यानंतर Rahul Gandhi यांनी 10 महत्त्वाचे सवाल उपस्थित केलेत. हा सगळा डेटा Rahul Gandhiंच्या मते आम्ही कुठून घेतलाय, तर केंद्रीय निवडणूक आयोगानं दिलेला डेटा आहे. यामध्ये कुठलाही डेटा इतर कुठल्याही सोर्सेसकडनं घेण्यात आलेला नाहीये. आणि जर केंद्रीय निवडणूक आयोगानं दिलेली माहिती खरी असेल तर मग Rahul Gandhi यांचं म्हणणं आहे की आम्हाला या प्रश्नांची उत्तरं हवीत. Rahul Gandhiंचे सवाल काय आहेत? त्यांचा पहिला सवाल हा आहे की निवडणूक आयुक्तांची जी निवड करण्याची समिती आहे तिच्यात पक्षपातीपणा होऊ नये यासाठी सरन्यायाधीशांना ठेवलं जातं, मग या समितीतून सरन्यायाधीशांना केंद्र सरकारनं का काढलं? Rahul Gandhiंचा सगळ्यात पहिला सवाल. त्यांचा दुसरा सवाल आहे की ती त्रिसदस्यीय समिती होती, मग त्रिसदस्यीय समितीमध्ये सत्ताधारी पक्षाचे 2 सदस्य ठेवून विरोधकांचा जो आवाज होता तो बाद का करण्यात आला, तो क्षीण का करण्यात आला? 31 लाख मतदार वाढायला 5 वर्ष लागली महाराष्ट्रामध्ये आणि 41 लाख मतदार वाढायला फक्त 5 महिने, हा फरक कसा काय? महाराष्ट्रामधल्या फक्त 12,000 मतदार केंद्रांवरच मतदान कसे काय वाढलं? मतदारांची संख्या जी वाढली ती फक्त एवढ्याच मतदार केंद्रांवर कशी? महाराष्ट्रामध्ये 5 वाजल्यानंतर 7.86% इतकं मतदान वाढलं. हे मतदान कसं वाढलं जर आधीच्या निवडणुकांमधले आकडे हे यापेक्षा बरेच कमी आहेत? महाराष्ट्रामध्ये 5 वाजल्यानंतर 76 लाख मतदारांनी मतदान केलं असं केंद्रीय निवडणूक आयोगाची आकडेवारी सांगते. ते कसं, असा सवाल Rahul Gandhi यांनी उपस्थित केलाय. आणि भाजपला अडचणीच्या 85 मतदारसंघांमध्येच मतदान कसं वाढलं, म्हणजे जे मतदारसंघ भाजपला अडचणीचे आहेत तिथे मतदान मोठ्या प्रमाणावर वाढले. <coughs> आता वाढलेल्या मतदारांची फोटोसहित यादी द्यायला आयोग नकार का देतोय असाही Rahul Gandhi यांचा सवाल आहे. आता मतदान केंद्रांवरचं फुटेज द्यायला निवडणूक आयोग नकार का देतोय असाही सवाल Rahul Gandhi यांनी उपस्थित केलाय. आणि याशिवाय मतदान केंद्रावरचं फुटेज द्यायला कायद्यानं बंदी का आणली? म्हणजे समजा आज हे मतदानाचं फुटेज दिलेलं नाहीये, पण जर हे नंतर घ्यायचं असेल, कोर्टात जायचं असेल तर त्यासाठी सुद्धा मार्ग उपलब्ध ठेवलेला नाहीये, कारण कायद्यानुसारच ही बंदी आणली गेली आहे.
आता हे सगळं झाल्यानंतर बऱ्याचशा रिॲक्शन्स येत आहेत याच्यावर, राजकीय प्रतिक्रिया या सगळ्यावर येत आहेत. Rahul Gandhi यांना खोटं बोलण्याची सवयच आहे, त्यांनी आता जमिनीवर उतरून काम करायला हवं, कारण त्यांनी जर कसं केलं नाही तर त्यांच्या पक्षाच्या भविष्यासाठी ते फारसं योग्य असणार नाहीये. त्यामुळे Rahul Gandhi यांनी महाराष्ट्रातल्या जनतेचा, मतदारांचा आणि विशेषतः लाडक्या बहिणींचा अपमान करू नये अशी सगळी प्रतिक्रिया महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
आपण बघितलं असेल, हा आरोप यापूर्वी त्यांनी लावला. सप्रमाण निवडणूक आयोगाने यापूर्वीच्या निवडणुकात किती वाढले होते, त्याच पद्धतीनं आता किती वाढले, सगळं सप्रमाण दिलं. पण रोज खोटं बोलायचं ही एक सवय Rahul Gandhiंना लागलेली आहे, कारण ते स्वतःच्या मनाला समजवत आहेत. जोपर्यंत Rahul Gandhi या ठिकाणी सत्य स्वीकारणार नाहीत, जोपर्यंत ते जागे होऊन जमिनीवर काम करणार नाहीत, तोपर्यंत त्यांच्या पक्षाला कुठलंही भवितव्य उरलेलं नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी स्वतःशी खोटं बोलून स्वतःला दिलासा देण्याचं काम हे Rahul Gandhi करता आहेत आणि महाराष्ट्राच्या जनतेचा, आमच्या लाडक्या बहिणींचा अपमान Rahul Gandhi करतायत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी जागं झालं पाहिजे.
आणि सत्ताधाऱ्यांनी हे आरोप केल्यानंतर, ही विधानं केल्यानंतर Rahul Gandhi यांच्या पक्षाचे नेते, काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी सत्ताधाऱ्यांना आव्हान दिले. त्यांचं म्हणणं असं आहे की जर तुमच्यात दम असेल तर तुम्ही समोर या आणि या सगळ्या आरोपांना उत्तरं द्या.
ते खरं आहे ना, महाराष्ट्रामध्ये आलेलं हे सरकार हे जनमताच्या भरोश्यावर आलेलं सरकार नाही, तर हे जगलरी करून आलेलं सरकार आहे. हे जगलरीचं सरकार आहे. मतांचा अनादर करून आणि हे मॅच फिक्सिंग करून निवडणूक आयोग आणि महाराष्ट्रातील तत्कालीन ज्यावेळेस महायुतीचं सरकार या सर्व यंत्रणांचा वापर करून ही निवडणूक जिंकली आहे. ही जनतेच्या भरोश्यावर निवडणूक जिंकली नाही, तर ही निवडणूक मॅच फिक्सिंग आणि बेईमानी करून जिंकली, हे आता लपून राहिलेलं नाही आणि हेच Rahul Gandhiंनी सांगितलेलं आहे.
आणि Rahul Gandhi अजूनही पराभवाच्या गडद छायेमधून बाहेर येऊ शकलेले नाहीत अशी टीका भाजपचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे.
पराभवाच्या मानसिकतेतनं अजूनही Rahul Gandhi बाहेर येत नाही. खरं तर आत्मपरीक्षण करायला पाहिजे होतं. लोकसभा जिंकल्याच्या नादात म्हणजे महाराष्ट्रात ज्या 31 सीट त्यांना मिळाल्या 31 Lok Sabha त्यांना मिळाल्या, 17 आम्हाला मिळाल्या. त्यावेळी Rahul Gandhi ओव्हर कॉन्फिडंट झाले, महाविकास आघाडी ओव्हर कॉन्फिडंट झाली आणि मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी निवडणूक लढण्याचे जे त्या ठिकाणी काम असतं, जनसंवाद असतो, घरोघरी जाणे असतो, ते विसरून गेले.
आणि Rahul Gandhi यांनी हे सगळे आरोप करताना जो त्यांच्या लेखामध्ये शेवट केलाय त्यामध्ये असं म्हटलंय की हे सगळं आम्ही यासाठी मांडतोय की लोकशाहीमध्ये लोकशाहीचं पालन करणाऱ्या ज्या संस्था असतात त्या महत्वाचा पिलर म्हणून काम करतात, ज्यामध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाचा सुद्धा समावेश आहे. केंद्र सरकार जर अशा पद्धतीनं माहिती द्यायला टाळाटाळ करत असेल, आकड्यांचा गैरवापर करत असेल तर महाराष्ट्रातल्याच नाही तर देशामधल्या सगळ्या महत्वाच्या यंत्रणांचा गैरवापर होतोय आणि त्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. त्यामुळे केंद्रीय निवडणूक आयोगानं या सगळ्याची उत्तरं द्यावीत अशी मागणी Rahul Gandhi यांनी केली आहे. आता यावर केंद्रीय निवडणूक आयोगाचं काय स्पष्टीकरण येतं याकडे आपलं लक्ष असेलच, पण आता वेळ झाली छोट्याशा ब्रेकची. ब्रेक नंतर आणखीन काही महत्वाच्या बातम्या प्राईम टाइम मध्ये जाणून घ्यायच्यात. पाहत रहा NDTV Marathi.